Hello friends, good morning. तर सकाळचे वाजलेले साडेपाच. मी उठलेली पाच वाजता. माझ्या आता आंघोळ वगैरे होऊन चहा वगैरे झाला, खिचडी बनवली आहे आणि आता एक्झॅक्ट वाजले पावणे सहा. पावणे सहापर्यंत माझं सगळं रेडी झालं आहे पाच वाजता उ उठल्यानंतर. आणि आज सकाळी लवकर शाळेत जायचं होतं म्हणून बनवले खिचडी. त्याच्यानंतर मग थंडी तर खूपच होती आणि घरात तर थोडी कमी वाजते, पण तरी मग जर्किंग वगैरे घालून घेतला आणि निघाली शाळेत जायला. तर सकाळी सकाळी खूप धुकं पण असतं, अंधार पण असतो आणि कोणीच म्हणजे आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे फिरायलाही लोकं बाहेर नसतात आणि मग अशा वेळेस सकाळच्या शाळेला उठून जावं लागतं. पण भीती काही वाटत नाही, कारण नेहमीची सवय झालेली आहे. गाडीत बसल्यानंतर मी सीट बेल्ट पहिले वापरत असते. मला जवळ जरी जायचं असलं तरी सीट बेल्ट लावते. त्याच्यानंतर आरसे सेटिंग करते आणि हे मी माझ्या क्लासला शिकलेली तेव्हापासून ती मी रुटीन आहेच चालू. सीट बेल्ट लावलं तरच मला गाडी चालवता येते, नाही तर मी काहीतरी विसरल्यासारखं होतं आहे मला आणि माझ्यासाठी ही चांगलीच सवय आहे. तर आता मी इथे गाडी स्टार्ट केली आहे. थोड्या वेळ स्टार्ट करून ठेवावी लागते, कारण मग त्याच्यात पेट्रोल पूर्ण सर्क्युलेट होतं असं म्हणतात आणि म्हणून किंवा त्याची बॅटरी जी आहे ती थोडीशी चार्जेबल होते आणि म्हणून थोडा वेळ मी चालू करून ठेवले. त्याच्यानंतर शनिवारचा दिवस आहे म्हणून मी सकाळी सकाळी इथे नेहमी गाडीत हनुमान चालिसा लावत असते, कारण शनिवारचा दिवस आहे आणि एक श्रद्धेपोटी मी मस्तपैकी हनुमान चालिसा लावते. हनुमान चालिसा ऐकत ऐकत जात असतो आम्ही. आणि पुढे गेल्यानंतर मला सोबत पण आहे, माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही सगळ्या लेडीजच आहोत माझ्या गाडीमध्ये आणि मस्तपैकी हसत एन्जॉय करत आम्ही शाळेत जात असतो. कुठे वेळ निघून जातो कळत पण नाही. माझ्या प्रवासाची वेळ जी आहे ती पाऊण तास मला लागतो किंवा एक तास लागतो. आता तर हायवेचे कामं चालू आहे आणि मी नॅशनल हायवेने ने रोज प्रवास करते. माझा येऊन जाऊनचा रोजचा प्रवास आहे नव्वद किलोमीटर आणि आता सवय झाली गाडी चालवायची, त्याच्यामुळं काही वाटत नाही आणि शिकलेलंच चांगलं, कारण स्टॉपवर जाऊन बराच वेळ उभं राहा, बसची वाट बघा, त्यात खूप वेळ जातो. आणि आपली आपली गाडी असली की आपण वेळेत निघतो आणि वेळेत पण पोचतो. आणि आता वाजलेली सहा सहा वाजता मी इथे आता फर्स्ट मॅडमला घेण्यासाठी मी इथे थांबलेली आहे स्टॉपवर. बाहेर बघा किती धुकं दिसतंय ना. मग सकाळी थोडंसं गाडी चालवायला असलो चालवावी लागते, कारण धुकं खूप येतं. धुक्यामुळं थोडंसं स्पष्ट दिसत नाही. पिंपळगावच्या तिथे गेल्यानंतर जास्तच धुकं दिसतं. आणि
और देवता।
मला तर आता एवढ्या पहाटे मी इथे एकटी आहे, पण मग मला जास्त बिबट्याची भीती वाटते, पण मी एकदम गाडी लॉक केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही शाळेत पोहोचलो. बघा किती दाट धुकं आहे ना त्या रस्त्यावर, पण मला खूप धुकं लागलं. स्लो गाडी आणावी लागली, थोडं लेट झालो आम्ही पाच मिनटं. तोपर्यंत इथे सगळी तयारीच चालू होती. छानपैकी टेंट हे आदल्या दिवशीच लावलेले होते. आज आमच्या शाळेत आहे आनंद मेळावा आणि खरंच आनंद मेळावा आनंद घेण्यासारखाच असतो आणि मुलांना पण खूप शिकण्यासारखं आहे यात. आणि त्यांना खरेदी विक्री, व्यावहारिक ज्ञान ह्या सगळ्या गोष्टी यातून समजत असतात. सगळे छोट पाच सगळेच म्हणजे पहिली ते दहावी विद्यार्थी ह्याच्यामध्ये सहभाग घेत असतात. त्याच्यानंतर आम्ही इथे टेंटजवळ छानपैकी फोटो काढले, कारण टेंटची सजावट इतकी सुंदर झालेली होती. असं वाटत होतं आम्ही शाळेत नाही आणि जंगलात आलेलो आहोत. आणि असं वाटत पण होतं की तिथेच मुक्कामी राहिलं असतं तर किती छान झालं असतं. इथे छानपैकी सारवलेलं वगैरे होतं. जसं गावाकडे अंगण बनवतं ना, तसं इथे अंगण पण बनवलेलं होतं. आणि त्याच्यामुळे आजचं असं वातावरणच एकदम त्याच्याने फुलून गेलेलं होतं. इथे सगळे मुलं सकाळी सकाळी तयार करून तयारी होऊन आणि आलेले होते. कोणी फुगे लावताय, कोणी टेंटची सजावट करताय, कारण त्यांना पण तिथे नंबर काढले जातात टेंटचे, सजावटीचे. प्रत्येक वर्गाला दिला जातो तो टेंट. त्याच्यानंतर इथे आब आमच्या बालविकास मंदिर अभिनवचा इथे भाजीपाला भरवलेला होता. म्हणजे त्यांना व्यावहारिक ज्ञान समजावे, व्यावहारिक धडे त्यांना शिकवले जातात. तसं त्यांना ॲक्टिव्हिटीमधून समजावे का आपण कितीला विकलं पाहिजे, कितीने प्रॉफिट झाला पाहिजे, हे सगळ्या गोष्टी त्यांना समजत असतात. पैसे जर शंभर रुपये दिले तर मग दोन भाज्या घेतल्या मग किती सुट्टे परत द्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना समजत असतात. आणि इथे छानपैकी ते सुद्धा इतके उत्सुक होते ह्या गोष्टी करायला. सगळे एकदम एकदम उत्सुक होऊन सगळ्या टीचरांना बोलत होते आणि सगळ्या टीचरांनी सुद्धा त्यांचा भाजीपाला जो आहे सगळा खरेदी केला आणि त्याच्यामुळे त्यांना अजून पण उत्स्फूर्त असा आनंद वाटला आणि त्यांना प्रतिसाद पण मिळाला. आणि त्याच्यामुळे इथे एका मुलाने तर लोणचंच आणलेलं होतं, दहा रुपयाचं पाऊच होतं आणि त्या लोणचंचा वास घेतल्यावरच इतका छान वास येत होता ना, आणि म्हणून आम्ही दोन दोन तीन तीन पाऊच घेतले. त्याच्यानंतर काही मुलांनी कांदे, मेथी, गवार, मिरची असं बरंच काही आणलेलं होतं. सगळ्या भाज्या जवळजवळ इथे आणल्या गेलेल्या होत्या. बोरं, आवळे हे सुद्धा आणलेले होते आणि हे सगळे चिमुकले भाजीपाला घेऊन बसलेले होते.
आणि छानपैकी विकतसुद्धा होते. तर असा आनंद मेळावा तुम्ही कु-, कुठे बघितला असेल की नसेल माहीत नाही, पण आमच्या शाळेत असाच आनंद मेळावा होतो आणि यातून मुलांना खूप काही शिकायला मिळतं. आता हे तर भाजीपाला घेऊन बसलेले विद्यार्थी आहे आणि वरच्या साईडला मोठे विद्यार्थी जे आहे ते आपलं स्वतः खाद्यपदार्थ काहीतरी बनवणार आहेत आणि त्या खाद्यपदार्थातून ते, अ, विक्री करून प्रॉफिट मिळवत असतात. ते पण खूप सुंदर आहे, कारण त्यांना पण बनवता येणं हे खूप गरजेचं आहे आणि, आणि ते स्वतः विकणं आणि त्यांनाच, अ, त्याची विक्री करणे आणि, अ, कमाई करणे म्हणजे खरी कमाई, स्काऊट गाईड अंतर्गत जे विषय आहे खरी कमाई, हे पण त्यातून त्यांना शिकायला मिळतं. त्याच्यानंतर इथे आमच्या बागले सरांनी खूप छान आनंद मेळाव्याचं, अ, हे केले होती, पेंटिंग केलेली होती, तिथं बोर्ड लावलेला होता. आणि इथे मोठ्या मुलींनी मस्तपैकी इथे कांदा भजी, पालक भजी आणि बटाटा भजी तळायचं काम त्यांनी स्वतः सुरू केलेलं होतं. आणि इथे जरी गॅस आणला पण सगळे टीचरांचं लक्ष असतं, प्रत्येक टीचर त्यांच्या ग्रुपजवळ बसलेलेच असतात, त्याच्यामुळे भीतीचं काही वाटत नाही आणि त्या पण व्यवस्थित काम करत होत्या. आणि असा हा आनंद मेळावा अतिशय सुंदर असा झाला आमच्या शाळेतील.
उन्हात बरी झाली का ग कमाई?
हा, तिकडं तर लयच धूळ आहे.
मॅडमने सांगितलं होतं बरं का आम्हाला. टीचर, तुमचं thank you हा सांगितल्याबद्दल.
हो, प्रॉफिट झाला का मग thank you म्हणा, आता नका म्हणू. पुढे फोडली नाही ना?
नाही टीचर, अजून नाही.
येतील तिकडचं संपलं का इकडं बरोबर.
मॅडमला.
चला, आपल्याला एक प्लेट
हा हा.
आण इकडे.
टीचरांची विसरते.
त्या मला बोलवायला आल्या होत्या तिकडं.
हे असे असे तोडून दे, तगडा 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 तगडा.
एक.